नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विकी पाटील, आपलं खानदेश बैल बाजार युट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार मंगळवार 3 सप्टेंबर 2024चा धुळे बैल बाजार दाखवण्यासाठी आलो आहे.
पुढे येतो.
तर धुळेचे प्रख्यात व्यापारी जमील दादा, अखिल दादा यांच्या दावणीला आपण या ठिकाणी आलेले आहेत. तर मित्रांनो, जापी गावामध्ये यांची प्रॉपर दावा नसते, बाजार असो किंवा नसो, त्या ठिकाणी तुम्हाला चांगल्या प्रकारच्या बैल जोड्या पाहायला भेटणार आहेत. तर जमील दादा, किती जोड्या आणलेले आहेत आपण आज?
आपण आज 14 बैल आणले होते.
14 बैल आणलेले आहेत. तर बाजार कसा आहे आजचा?
आज बरं आहे, 4 बैल विकले आपण.
सकाळपासून 4 बैल विक्री झालेले आहेत. तर आपल्याकडे बाजारामध्ये व्यवहार कसा होतो?
व्यवहार थोडेफार बेनं द्यायचं, दोन वेळा साकलून घ्यायचं, मग वापस.
बरोबर, थोडेफार म्हणजे 5-6 हजार रुपये बेनं द्यावं लागतं मित्रांनो, कारण जोड्या गॅरंटीचे असतात, आपल्याला उधार पण भेटणार आहेत, संपूर्ण गॅरंटीच्या जोड्या असतात. तर या बैलांची ऑफर काय ठेवलेली आपण?
1,15,000 मागणी.
1,15,000 रुपये ऑफर आहे. बाजारामध्ये कितीला मागणी झालेली यांची?
त्यांचे 90ला मागणी झाली,
90 पर्यंत मागतायत. तुम्हाला द्यायला किती फायनल? मग 95 पर्यंत द्यायचे ते.
95ला देऊन टाकू आपण.
दाताला कसे दोघी?
करणार एक
दाताला करतात आहेत, गॅरंटी वगैरे यांची संपूर्ण आहेत, मार्के पैशाचे स्वतः मालक असणार आहेत. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण जोड्यांच्या किमती, यांच्याकडे व्यवहार कसा होतो आणि आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबरही टाकलेला असतो. ज्या शेतकरी बांधवांना खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. जय जवान, जय किसान. त्याला काय ऑफर यांची?
यांना 85ला फायनल द्यायचं. हो, चॅनल थ्रू आलं तर 85ला.
फायनल 85 द्यायचे, फायनल 85 पर्यंत.
हो, चॅनल थ्रू यायचं.
बाजारामध्ये कितीला मागणी आली यांची?
ते 81ला मागू राहिले.
81 पर्यंत मागतायत.
आपण 95 सांगले, पण 85ला देऊन टाकायचे.
बरोबर बरोबर. आणि दाताला कसे दोघी मग?
दाताला एक करतात हे बघा, 6-6 7 गोरे वरती अजून.
दाताला हे दोघी करदात आहेत, दाताला 6-6 दात आहे मित्रांनो, गॅरंटीचे बैल आहेत. आज चांगले जोड्या आणलेले त्यांनी विक्रीसाठी आणि अतिशय गॅरंटीच्या जोड्या असतात त्यांच्याकडे, पाहू शकता आपण.
गरीब
एकदम गरीब आहेत, कामाची गॅरंटी असलेल्या जोड्या मित्रांनो. ज्या शेतकरी मित्रांना खरेदीसाठी यायचं असेल तर आपण कॉन्टॅक्ट करून दिलेला असतो.
गरीब आहे.
जोडीवर पाहू शकता आपण. यांची काय ऑफर आहे?
हे 95ला फायनल द्यायचे, फायनल 95.
फायनल 95 द्यायला.
रेल्वे तिकीट आहे आज, रेलचे कापड दुकान, रेल्वे कापड दुकान आहे आज.
कोणी मागितले? कोणी मागितले?
डायरेक्ट देऊन टाका, ऑफर आहे आज.
असं आहे का ऑफर आहे का आज? बरोबर. कोणी मागितले का मग?
हे मागू राहिले, 91ला मागू राहिले.
91ला मागते घेतले, फायनल 95ला द्यायचं आपल्याला.
95ला द्यायचे, फायनल द्यायचे.
दाताला कसे दोघे?
हे एक 4 दात, एक 6 दात.
एक 4 दात आहे, एक 6 दात आहेत. गरीब आहेत एकदम, एकदम शांत आहेत, फुल गॅरंटी असणार आहे मित्रांनो.
गरीब एकदम, बाई माणसाची गॅरंटी राहील त्यांची.
जोड्या पण चांगल्या आहेत. खरेदी कुठली असते आपलीवाली?
हे एकली कर्नाटकची
कर्नाटकची खरेदी मित्रांनो. एकच नंबर जोड्या विक्रीसाठी आणलेल्या आहेत. आज बैलपोळा तर गेला मित्रांनो, पण आज भव्य ऑफर ठेवलेली त्यांनी. पण परत जोडीच्या मागे 5,000 रुपये ऑफर आहे.
ऑफर 5,000.
जोडी चांगली आहे, गॅरंटीच्या जोड्या असतात संपूर्ण. जापी गावामध्ये पण दावा नसते.